नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची आजची पा शेवटची मुदत असणार आहे आणि आजच जर तुमचा ऑनलाईन अर्ज पा भरण्याचा राहून गेला असेल तर आजच्या आजच तुमचा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तसेच तुमचं जर पेमेंट राहिला असेल ते सुद्धा करायचं आहे आणि त्याच्यानंतर एकवीस तारखेपर्यंत एक तुम्हाला लिंक भरण्यासाठी पा मुदत देण्यात आली आहे. तर ती लिंक नेमकी कशा संदर्भात आहे, कारण बऱ्याच जणांच्या ठिकाणी कन्फ्युजन आहे की एकवीस तारखेपर्यंत पा मुदतवाढ झालेली आहे ऑनलाईन अर्जासाठी, तर त्या ठिकाणी पा प्रत्यक्षात तसं नाही. तर त्याबद्दल आपण या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती बघूया. आणि ऑनलाईन अर्ज जर तुम्ही केला असेल, आज शेवटची तारीख असेल तर तुम्हाला नेमक्या कोणत्या गोष्टींची पा काळजी घ्यावी लागेल याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये पा पाहूया, ज्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही भविष्यामध्ये अडचणी आहेत त्या येणार नाहीत. तर त्यापूर्वी जर तुम्ही पा टेट तीनची तयारी करत असाल आणि तुम्हाला विजयी भव टू पॉईंट झिरोची बॅच पा जॉईन करायची असेल, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी या विषयांसाठी फास्ट ट्रॅक या धर्तीवरती ही बॅच पा तुम्हाला लावता येईल. फक्त एक हजार रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. यासाठी तुम्हाला पा एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन पा प्ले स्टोअरवरून पा डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही त्या ठिकाणून पा ही बॅच पा जॉईन करू शकता. तुम्हाला पाठीमागचे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओज पा यामधून पा मिळणार आहेत. तसेच तुम्हाला पा टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर दोनशे एकोणपन्नास मध्ये सर्व तुम्हाला टेस्ट सिरीज पा जॉईन करता येतील. शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे टाइम मॅनेजमेंटसाठी. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करा. तुम्हाला लॅपटॉपवरती, डेस्कटॉपवरती या साईटवरून पा या टेस्ट पण सोडवता येतील आणि मोबाईलवर सोडवायचे असेल तर पहा ऑनलाईन अभ्यास नावाचं ऍप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरला टाका, तिथून ते डाउनलोड करून घेऊन तुम्ही ती बॅच पा जॉईन करू शकता टेटसाठीची. तर बघा या संदर्भामध्ये पहा एक महत्वाचं प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध पा करण्यात आलेलं आहे. आता एकवीस तारखेपर्यंत नेमकं काय आहे याबद्दल पहा बऱ्याच जणांचं पहा कन्फ्युजन आहे. तर लक्षात ठेवा की तुम्हाला जे ऑनलाईन अर्ज पा करायचे आहेत ते ऑनलाईन करणं अर्ज करण्यासाठी आजचीच पा शेवटची तारीख आहे, याच्यामध्ये कोणताही पा बदल नाही. काल सुद्धा पा एक प्रसिद्धी पत्रक पा प्रसिद्ध झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा पा हे सांगितलेलं होतं की परीक्षा पुढे जाणार नाही आहे, त्याच वेळेत परीक्षा होईल आणि ऑनलाईन अर्ज तुम्हाला चौदा तारखेपर्यंतच पा करायचे आहेत. आणि चौदा म्हणजे आज या ठिकाणी तुमची शेवटची मुदत असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचा राहून गेला असाल त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज पा आजच करायचा आहे. एकवीस तारीख नेमकी का कोणासाठीची असणार आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, ज्या उमेदवारांची समजा बी एड किंवा समजा एम एड असेल, एम पी एस सी असेल किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा असतील किंवा तुमच्या वाय सी एमच्या पास परीक्षा असतील तर अशा उमेदवारांसाठी ही पण लिंक एकवीस तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजे जी पा तुम्हाला एक GOOGLE लिंक पा देण्यात आली होती की जर तुमची टेट परीक्षेच्या कालावधी दरम्यान म्हणजे पा चोवीस पाच पंचवीस पासून ते पाच सहा पंचवीस या कालावधीमध्ये आपली टेट परीक्षा ऑनलाईन पद्धतीने शिफ्ट वाईज पा घेतली जाणार आहे. आणि याच कालावधी दरम्यान जर तुमची एम पी एस सी ची किंवा एम एड ची किंवा तुमची डी एड ची किंवा इतर वाय सी एमच्या वगैरे काही परीक्षा पा येत असतील तर या परीक्षा या ठिकाणी तुमच्या टेटच्या परीक्षेच्या दिवशी येऊ नये. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला म्हणजे जे इतर परीक्षांसाठी पा प्रविष्ट असतील तर त्या उमेदवारांनी आपलं जे हॉल तिकीट आहे किंवा इतर जी माहिती आहे ती या Google लिंकला पा भरायची आहे. आता Google लिंकमध्ये यापूर्वी चौदा तारीख ही पा शेवटची दिलेली होती, परंतु अजून कोणाचंही पा हॉल तिकीट आलेलं नाही आणि मग त्याच्यामुळे इथून पुढे तुमचे पा हॉल तिकीट तुम्हाला येण्यास पा सुरुवात होईल. तुमच्या ज्या काही पा परीक्षा असतील त्या आता ज्या परीक्षांचं हॉल तिकीट येणार नाही त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, त्याला नेमकं काय अपलोड करायचं किंवा अजून काय, कारण त्या बाबतीमध्ये कोणतीही सूचना नाही. परंतु तुम्हाला एकवीस तारखेपर्यंत यासाठी पण मुदत असणार आहे. बघा तुम्ही बघू शकता की तुम्हाला या लिंकद्वारे माहिती भरण्यासाठी किंवा सूचित करण्यासाठी त्यांना सांगायचं आहे की याच दरम्यान आमची पा परीक्षा असेल, परंतु यासाठी काय करावं लागणार आहे बघा की तुम्हाला ती लिंक पा भरावी लागेल. परीक्षा परिषदेने लिंकद्वारे भरण्याबाबत सूचित केलेले आहे. सदर लिंकवर माहिती भरण्याची मुदत चौदा पाच पंचवीस होती, म्हणजे आज शेवटची मुदत होती, परंतु या मुदतीमध्ये चौदा पाच पंचवीस ऐवजी दिनांक एकवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी सहा पर्यंत ही डेट पा वाढवण्यात आली आहे. त्याच्यामुळे पा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कोणतीही पा मुदत देण्यात आली नाही, कारण पा बऱ्याच ठिकाणी बरेच जण या ठिकाणी वेगवेगळ्या माहिती देत आहेत की एकवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची मुदत वाढ आहे का, तर अजिबात नाही. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची आजची शेवटची तारीख आहे पा आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. परंतु तुम्हाला जर इतर ज्या तुमच्या परीक्षा आहेत त्या तुम्हाला परीक्षा परिषदेला कळवायच्या आहेत, तर यासाठी जी Google लिंक पा देण्यात आलेली आहे तर त्या Google लिंकवर माहिती भरण्याची शेवटची तारीख ही एकवीस असणार आहे, एकवीस पाच असणार आहे संध्याकाळी सहा पर्यंत. जर तुम्ही या वेळेत तुमची माहिती सादर केली नाही तर तुमची परीक्षा कदाचित टेटची परीक्षा आणि तुमची इतर ज्या परीक्षा आहेत त्या एकाच तारखेला येऊ शकतात. त्याच्यामुळे पहा एकवीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला हे कळवायचं आहे. आणि यासाठी मात्र आता ही जी लिंक आहे या लिंकवरती जाऊन तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की नेमकं कशा प्रकारे तुम्हाला ही लिंक पहा फिलअप करायची आहे. पण लिंक तुम्हाला भरण्यासाठी भरण्यासाठी तुम्हाला आपल्या एम एस सी म्हणजे परीक्षा परिषद वेबसाईटला यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर बघा या ठिकाणी अं, तुम्हाला जी लिंक आहे ते पहा दिसणार आहे. पहा या ठिकाणी बघा D Ed B Ed M Ed M P S C इतर स्पर्धा परीक्षेत प्रविष्ट असणाऱ्या उमेदवारांची माहिती भरण्यासाठीची वेब लिंक. तर ही वेब लिंक तुम्ही काय करायची पहा ओपन करायची आहे. तर पहा लिंक ओपन होईल. आता याच्यामध्ये पहा सांगितलं की ही सगळी माहिती आहे तुमची इंग्रजीमध्येच भरावी. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं लास्ट नेम टाकायचं म्हणजे तुमचं सरनेम या ठिकाणी पहा येईल. तर लक्षात ठेवा लास्ट नेम तुमचं सरनेम असणार आहे, तुमचं फर्स्ट नेम म्हणजे तुमचं स्वतःचं नाव येईल, मिडल नेम येईल, त्यानंतर तुमचं आईचं नाव पण टाकायचंय, मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा ईमेल आयडी टाकायचा आहे. तुमचा जो काही ईमेल आयडी तुम्ही टेटसाठी जो यूज केलाय पहा टेटचा ऑनलाईन अर्ज भरताना तर तोच तुमचा मोबाईल नंबर आणि पहा ईमेल आयडी टाका. आधार नंबर तुम्हाला टाकावा लागेल, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचंय आणि या ठिकाणी तुम्हाला एक्झाम टाईप पण चूज करायची. तुमची एक्झाम कोणती, एमपीएससी ची आहे, तुमची डीएड ची आहे.
जी एक्झाम असेल तुमचं बी एड एम एड जी काय असणार आहे तर ती, आणि ऑदर वाय सी एमची वगैरे असेल तुम्ही ऑदर ऑप्शन पण चूज करू शकता. आता त्यानंतर एक्झाम फ्रॉम डेट म्हणजे कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुमची एक्झामिनेशन आहे तर ती तारीख आपल्याला चूज करावी लागेल. समजा या ठिकाणी अठ्ठावीस पासून म्हणजे अठ्ठावीस मे पासून ती एक्झाम डेट तुमची समजा असणार पाहिजे एकतीस पर्यंत आपण असं मानूया, किंवा समजा काहींची फक्त एकच दिवस असेल तर तुम्ही तेवढा एक दिवस या ठिकाणी चूज करायचा, म्हणजे अठ्ठावीस पासून ते अठ्ठावीस मे पर्यंत म्हणजे एकच दिवस, किंवा समजा दोन दिवस असेल तर तुमची अठ्ठावीस पासून ते एकोणतीस पाच असणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक्झाम नेम टाकायचा आहे पहा तुमची जी काही परीक्षा असेल. आता अदर ऑप्शन आपण चूज केला की या ठिकाणी तुम्हाला एक्झाम नेम टाकावं लागेल. जर समजा आपण एमपीएससी पा चूज केलं तर मग या ठिकाणी तुम्हाला एक्झाम नेम टाकायची गरज नाही, परंतु जर तुम्ही अदर ऑप्शन चूज केला तर मात्र तुमच्या इतर ज्या काही वायसीएमचे वगैरे पाय एक्झाम असतील किंवा इतर कोणत्याही विद्यापीठाचे एक्झाम असतील तर त्या एक्झामचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाका मेन्शन करावं लागेल. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे हॉल तिकीट आहे ते अपलोड करायचे आणि हॉल तिकीट तुम्ही अपलोड करून या ठिकाणी सबमिट करायचं. आता खरी गंमत या ठिकाणी असणार आहे की आता चौदा पर्यंत म्हणजे आज तर कोणाचंही हॉल तिकीट मला असं वाटतं की आलेलं नाही, तुम्ही आला असेल त्या ठिकाणी अपलोड करावं. आणि त्यांनी पा पाठीमागे ज्या काय पा सूचना होत्या त्याच्यामध्ये सुद्धा पा सांगितलं होतं की तुम्हाला हॉल तिकीट पा अपलोड करायचं आहे. आता मग आणि तिथं हॉल तिकीट अपलोड करण्याचा ऑप्शन आहे, इतर तुम्हाला कोणतीही पावती वगैरे अपलोड करा असं पा सांगितलेलं नाही. आता जर समजा एकवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेलं आलं नाही तर मग काय करायचं, तर त्यासाठी मग तुम्हाला परीक्षा परिषदेला मेल करावा लागेल की आमचं हॉल तिकीट आलं नाही, त्या, त्या ठिकाणी आम्ही काय अपलोड करावं. ठीक आहे, मग ते तुम्हाला कळवतील की तुमचा परीक्षेचा अर्ज वगैरे अपलोड करा किंवा अजून काय, कारण तुमच्या परीक्षेचा जो काय ऑनलाईन अर्ज असेल त्याच्यावर तुमचं पण नाव असणार आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या व्हेरिफिकेशनसाठी असेल. परंतु जर हॉल तिकीट नसेल तर काय करावं हा सुद्धा मला सुद्धा प्रश्न पडलेला आहे की नेमकं काय, कारण यामध्ये त्यांनी ही सूचना तर काढली परंतु जर हॉल तिकीटच आलं नाही तर मग त्यांनी काय करायचं, हॉल तिकीटच अपलोड करायचं नाही का? आणि हॉल तिकीट जर तुम्ही अपलोड नाही केलं तर तुमचा फॉर्म या ठिकाणी पहा अपलोड हो किंवा सबमिट होत नाही, म्हणजे तुम्ही काहीतरी तिथं अपलोड करणं पहा गरजेचं आहे, तर आणि तरच तुमचा फॉर्म आपण सबमिट होईल. हा, मात्र मला असं वाटतं की बऱ्यापैकी एकवीस तारखेपर्यंत वायसीएम चे वगैरे जे काही पहा हॉल तिकीट असतील, तुमचं डीएडचे बीएडचे जे हॉल तिकीट ते येतील, एमपीएससी चे कदाचित पहा येण्यास उशीर लागू शकतो आणि मग त्यावेळी जर तुमचं एमपीएससी परीक्षा असेल तर परीक्षा परिषद तुम्ही विचारून नेमकं ते त्या ठिकाणी काय अपलोड करावं हे तुम्ही त्यांच्याशी मेलवरनं संपर्क साधा. म्हणजे असा एक माझा सल्ला असेल, तुम्ही उगाच काहीतरी अपलोड केलं आणि त्यांनी ते जर रिजेक्ट केलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु तुम्ही मेल केला, मेल करून जर त्यांच्याकडून त्यांच्याकडून तुम्ही कन्फर्मेशन घेतलं की तुम्ही जे तुमचं परीक्षेचा फॉर्म आहे तो तुम्ही फिलअप केला, त्याची पीडीएफ अपलोड करू शकता, तर ते तुम्ही अपलोड केलं तरी चालेल, म्हणजे त्यांनी सांगितलं तर. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी म्हणजे टेटचा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आजची शेवटची मुदत असणार आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला ही काळजी घ्यायची की आपण पेमेंट केलंय का, आपण जी सगळी माहिती पा बरोबर भरलेली आहे तर ती सगळी बरोबर आहे का. जर तुमची काही माहिती पा चुकलेली असेल म्हणजे मेजर तुमच्या काय चुका असतील, मेजर चूक असेल आणि तुम्हाला वाटलं की आता मला फॉर्म परत एकदा फिलअप करायचा आहे तर तुम्ही फॉर्म आजच परत एकदा फॉर्म फॉर्म फिलअप करू शकता. जर तुम्ही उद्या तुमचा जो काही फॉर्म भरलेला आहे तो पाहिला आणि जर त्याच्यामध्ये तुम्हाला काही खूप मोठ्या चुका आढळल्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला दुरुस्त्या पा कधीच करता येणार नाही किंवा डबल फॉर्मही तुम्हाला फिलअप करता येणार नाही. त्यामुळे ही एक सगळ्यात मोठी पा काळजी घ्या. बाकीचं तुम्हाला कोणतंही काळजी करण्याची पा गरज नाही. तुमचा फॉर्म फिलअप केला, तुमचं पेमेंट झाले का हे बघा, कारण तुम्ही फक्त फॉर्म फिलअप केला असेल, पेमेंट करायचं राहिलेलं असेल तर तो फॉर्म तुमचा पा रिजेक्ट केला जातो. कारण फॉर्म किंवा जे रजिस्ट्रेशन आहे ते जेव्हाच कंप्लीट होतं ज्यावेळेस तुम्ही पा पेमेंट करता. आणि एकवीस तारखेपर्यंत जी मुदत असणार आहे तर ती फक्त वेब लिंक भरण्यासाठी आहे, ज्यांची परीक्षा आपल्या टेट परीक्षेच्या दरम्यान असेल तर त्यांच्यासाठी असेल. तर ही या ठिकाणी तुम्ही नोंद घ्या, कारण कन्फ्युजन करू नका. बऱ्याच जणांच्या मनामध्ये पहा कन्फ्युजन आहे की टेटसाठीच ऑनलाईन अर्ज भरण्याची किंवा मुदत या ठिकाणी वाढलेली आहे, तर तसं नाही. तर याबद्दलची माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी टेट, सीटेट आणि टीईटीच्या संपूर्ण गाईडसाठी हा चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल टेटची तर तुम्ही ऑनलाईन अभ्यास करून टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तसेच तुम्हाला फास्टॅग बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्हाला एक हजार रुपयामध्ये एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला त्याच्यावरती बॅच जॉईन जॉईन करता येईल. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. भेटू पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.